Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इडली किंवा डोशाचं पीठ परफेक्ट फर्मेंट होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जर पीठ फर्मेंट झालं नाही तर त्यासाठी काय करायचे आहेत यासुद्धा महत्त्वाच्या टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. इडलीचं पीठ फर्मेंट होण्यासाठी गरम पाण्याचा वापर करा. तांदूळ आणि उडदाची डाळ भिजवताना कोमट म्हणजे गरम पाणी वापरा, यामुळे फर्मेंटेशन लवकर होतं. टीप क्रमांक दोन, भिजवण्याची योग्य वेळ ठरवा. तांदूळ चार ते पाच तास भिजवा, उडदाची डाळ दोन ते तीन तासच भिजवावी. हे प्रमाण जास्त वेळ ठेवलं तर आंबट वास येऊ शकतो. तीन, मिक्सरमध्ये पीठ वाटताना पाणी थोडं थोडं घालत गुळगुळीत आणि थोडं जाडसर वाटा. खूप पातळ केल्यास फर्मेंट होत नाही. चार तोडे पोहे आणि मेथीदाणे घाला. एक चमचा मेथीदाणे किंवा एक मूठ पोहे घातल्याने फर्मेंटेशन छान होतं. हे नैसर्गिक फर्मेंटिंग एजंट म्हणून काम करतं. पाच, पीठ ठेवताना वाटलेले पीठ झाकून उबदार जागी आठ ते दहा तास ठेवा. थंडीच्या हवेत असल्यास ओव्हनमध्ये किंवा कुकरमध्ये ठेवा. सहा, रात्रभर ठेवलं तर उत्तम. रात्री वाटून सकाळी आंबोळी करा. सकाळी पीठ छान फुललेलं दिसेल. सात, मीठ शेवटी घाला. मीठ आधी घातल्यास फर्मेंटेशन कमी होतं, यामुळे मीठ फक्त आंबोळी करायच्या आधी घाला. आठ, फर्मेंट झाले का कसं ओळखायचं? पीठ वर आलेलं, हलकं आणि बुडबुडे दिसले तर पर परफेक्ट फर्मेंट झाले. जर पीठ छान असं फर्मेंटेशन झालं नाही तर काय करायचं आहे? जर फर्मेंट झालं नसेल तर थोडासा सोडा किंवा इनो घाला, तो पण अगदी आंबोळी करायच्या आधीच. एक कप पिठाला एक चिमूट बेकिंग सोडा किंवा अर्धा टीस्पून इनो घाला. हलकंसं ढवळा आणि लगेच आंबोळी बनवा, त्यामुळे तत्काळ फुललेला परिणाम मिळतो. गरम जागी पुन्हा ठेवा. पीठ जर अजून थोडं थोडं थंड वाटत असेल तर झाकून ते गरम जागी दोन ते तीन तासासाठी ठेवा. हवे तर कुकरमध्ये झाकण न लावता ठेवू शकता. गॅस बंद, पण आत उबदार वातावरण राहील. तीन, थोडं जुनं फर्मेंट झालेलं पीठ मिसळा. तुमच्याकडे मागील दिवसात थोडं फर्मेंट झालेलं पीठ असेल तर ते दोन चमचे नवीन पिठात मिसळा, त्यामुळे हे नवीन पीठसुद्धा नैसर्गिकरित्या फर्मेंट होईल. चार, दह्याचा वापर करा. जर फर्मेंट झालं नसेल तर दोन टेबलस्पून आंबट दही घालून पीठ चांगलं ढवळा, थोडा वेळ ठेवा. दह्यामुळं हलकं फर्मेंटेशन होतं आणि आंबोळी मऊ लागते. पाच, झाकण योग्य ठेवा. पिठावर थेट झाकण न ठेवता एक पातळ कापड ठेवून मग झाकण ठेवा. वाफ बाहेर जाऊन आत ऊब टिकते आणि त्यामुळे फर्मेंट छान होतं. पीठ जर फ्रीजमध्ये ठेवलं असेल तर थंड झालेलं पीठ आधी दोन तास बाहेर ठेवा. सरळ फ्रीजमधून वापरल्यास ते कधीच फुलत नाही. थोडंसं तूप किंवा तेल पिठात मिसळून ठेवल्यास ते पीठ जास्त वेळ फुलून राहतं आणि आंबोळी.